तो वाल्मिक आता, जो शतकोटी ग्रंथ करता,
शाबास.
जो नारद कृपेने तत्वता श्रीराम कथा बोलिला.
श्रीराम
कथा बोलिला.
नमो वाल्मिक आता. होय. वाल्मिकाला माझा नमस्कार असो. शतकोटी रामायण ज्यांच्या मुखातून पडलं, काय अधिकार आहे महाराज त्या वाल्मिकाचा. आणि त्या वाल्मिकाला माझा नमस्कार असो. आणि ज्या नारद मुनीचा शिष्य, होय, नारद मुनीचे शिष्य आहेत महाराज वाल्मिक ऋषी. आणि त्या वाल्मिकानं 100 कोटी रामायण नेलं. नुसतं राम म्हणलं की उद्धार होतो महाराज, असा अधिकार त्या वाल्मिक ऋषीचा आहे. आणि त्यांना माझा नमस्कार असो असे म्हणतात.
ज्याच्या गोत्री जन्मलो स्पष्ट, नमुतो स्वामी श्री वशिष्ठ. ज्ञान ज्याचे अतिवरिष्ठ, शांती समेता सागर जो.
ज्या वंशामध्ये जन्मलो, ज्या कुळामध्ये जन्मलो, वशिष्ठ वंशामध्ये अवतार आहे महाराज श्रीधर स्वामीचा. वशिष्ठ कुळामध्ये त्या श्रीधर स्वामीचा अवतार आहे आणि त्या वशिष्ठाला माझा नमस्कार असो. किती अधिकार मोठा आहे त्या वशिष्ठ गुरुचा, केवढं ज्ञान आहे महाराज. जसं सूर्य जसा जगामध्ये प्रकाश देतो का, सूर्य हा जगामध्ये प्रकाश देतो, आणि तशा जगाच्या बापाला ज्ञान दिलेले महाराज. जगाच्या बापाला किती अधिकार आहे मोठा. होय, असे प्रभू रामचंद्राचे गुरु आहेत महाराज ते. जगाचा बापच आहे ना तो. असा ज्ञानाचा अधिकार त्या वशिष्ठ ऋषीचा आहे आणि त्या वशिष्ठ ऋषीला माझा नमस्कार असं श्रीधर स्वामी म्हणतात.
दर्भावरी जेणे धरिली पृथ्वी, रवी समान ज्याची छाती मिरवली.
वा. शाबास.
कमंडलू ठेवोनी भूमंडळी, कुंभोद्भव नेला साक्षी ते.
कुंभोद्भव नेला साक्षी ते. काय अधिकार आहे महाराज त्या वशिष्ठ ऋषीचा. ज्या वशिष्ठ ऋषीनं ही पृथ्वी दर्भाच्या काडीवर धरली. बापूला माहिती दर्भ. होय. केवढी काडी असती दर्भाची? अहो, दाब ना एवढी बी नसती ना. त्या दर्भाच्या काडीवर ही पृथ्वी वशिष्ठ ऋषीनं धरली आणि वशिष्ठ ऋषीची छाती महाराज सूर्यासारखी पृथ्वीवर मिरवली. होय. सूर्यच एक वेळेस नाहीसा झाला आणि त्यावेळेस आपली जी काही लंगोट आहे का लंगोट, ती लंगोट वशिष्ठ ऋषीनं आकाशामध्ये लावली महाराज. पूर्वेकडून पश्चिमेकडे माळवायला जायचे, सूर्यासारखा तिचा प्रकाश पडला महाराज. कशासारखा? जसा सूर्याचा प्रकाश पडतो का, सगळ्या जगामध्ये सूर्याचा प्रकाश पडतो, तशा पद्धतीनं त्या लंगोटीचा, त्या छाटीचा प्रकाश पडला. आणि हे सत्य दाखवण्यासाठी कमंडलू पृथ्वीवर ठेवला आणि अगस्ती महाराजाला ते पाहण्यासाठी नेलं महाराज. जिची काय छाटी का छाटी, जी लंगोट म्हणतो, ती अंडर पॅन्ट म्हणतो आपण तिला आजच्या भाषेमध्ये, आणि तिचा प्रकाश सूर्यासारखा पाडला. 12 तास सूर्याला मावळा किती लागतं? 12 तास लागतं. आणि त्या छाटीचा प्रकाश 12 तास पाडला. ही पृथ्वी दर्भाच्या काडीवर धरली. मग साक्षी कोण आहे तिथं? तिथं महाराज साक्षी आहेत कोण? अगस्त्य ऋषी आहेत महाराज. एवढा मोठा अधिकार त्या वशिष्ठ ऋषीचा आहे आणि त्या गोत्रामध्ये मी जन्मलो. त्या गोत्रामध्ये जन्माले काय रामरूप पामरू असतेत काय? असे महाराज श्रीधर स्वामी सारखे, आणि त्यांना माझा नमस्कार असो असं श्रीधर स्वामी म्हणतात.
ही कथा सांगावी समस्त, तरी विशेष वाढेल ग्रंथ.
वा.
ऐसा तो वशिष्ठ मुनी समर्थ, नसे अंत ज्ञाना ज्याच्या,
नसे अंत ज्ञाना ज्याच्या. वशिष्ठ ऋषीची कथा जर समूळ सांगायला जावा, श्रीधर स्वामी म्हणतात ग्रंथ वाढेल. असे माझे कुळ गोत्र वशिष्ठ ऋषी, त्यांच्या ज्ञानाचा अंतच नाही. होय, जसा समुद्राच्या पाण्याचा अंत नाही महाराज, जसा सूर्याच्या प्रकाशाचा अंत नाही, जसा पृथ्वीचा अंतच नाही. होय, कुणी म्हणलं पृथ्वीचा इथं अंत आहे? नाही. आणि तसा वशिष्ठ ऋषीच्या ज्ञानाचा अंत नाही. खूप मोठं ज्ञान आहे.